नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त राजकीय भूकंपाच्या अनुषंगानं. तेलंगणामध्ये भाजपचे आक्रमक हिंदुत्ववादी आमदार टी राजासिंग यांनी अचानक पक्षाचं सदस्यत्व सोडले आणि हा निर्णय साधासुद्धा नाही तर प्रचंड परिणामकारक असा आहे. कारण या निर्णयामागे आहे एक बरेच दिवस मनातल्या मनात साचत चाललेलं खोल अंतर्गत बंड, ज्याला आपण मनात सुरू असलेलं द्वंद्वही म्हणू शकतो. हा फक्त एक राजीनामा नाही तर हा आहे त्या कार्यकर्त्याचा आवाज, जो गेली अनेक वर्ष पक्षासाठी झिजला, पण आज त्याला त्याच्या झिजण्यातला फोलपणा लक्षात आला. आपल्याच गोतावळ्यात आज आपण परके आणि उपेक्षित असल्यासारखं त्याला वाटू लागलं. टी राजासिंग यांनी आपला राजीनामा थेट भाजप तेलंगणाच्या अध्यक्षांनाच पत्राद्वारे दिलाय. राजीनामा देण्याइतकं असं काय झालंय असाही विचार तुमच्या मनात आला असेल, कारण नवीन प्रदेशाध्यक्ष एन रामचंद्र राव यांची नियुक्ती, या निर्णयामुळे टी राजासिंग नाराज झालेत. त्यांच्या मते हा निर्णय सामान्य कार्यकर्त्यांचा अवमान आहे आणि या नियुक्तीमुळे हजारो पक्ष कार्यकर्ते जे सतरंजा उचलण्यापासून झेंडे लावण्यापर्यंत आघाडीवर असतात, ज्यांना आक्रमकता हवी असते, देवदेश आणि धर्म महत्त्वाचा असतो, त्या कार्यकर्त्यांचा उत्साह मावळणार आहे. मान्य की यावेळेस राजासिंग यांनाही प्रदेशाध्यक्षपदाची अपेक्षा होती, पण त्यांच्यासारख्या आक्रमक हिंदुत्ववादी चेहऱ्याला टाळून भारतीय जनता पक्ष तेलंगणात मवाळ धोरणांची कास धरताना दिसतोय, हे जरा जास्त खटकलेलं असावं त्यांना. तेलंगणात गायपट्ट्यातलं जनेऊधारी हिंदुत्व चालत नाही म्हटल्यावर पक्ष नेतृत्व सेक्युलरिझमकडे झुकू लागल्याचं चित्र तेलंगणात सध्या दिसतंय. हे जर आपल्याला महाराष्ट्रात बसून कळतंय तर राजासिंग तर तिथल्या लोकल पॉलिटिक्समधले एक खिलाडी आहेत, त्यांनाही परिस्थिती लागलीच जाणवली असणार आणि म्हणूनच त्यांनी राजीनामा देताना जे पत्र पक्षश्रेष्ठींना लिहिलंय त्यात जाणीवपूर्वक त्यांनी पक्षातल्या बॅकडोर पॉलिटिक्सवर टीका केली आणि हा मुद्दा भाजपसारख्या दक्षिण भारतात धार्मिक समीकरणांच्या आधारे वाढू पाहणाऱ्या पक्षासाठी अंतर्मुख करणारा आहे. अर्थात जर अशा इक्का दुक्का नेत्यांच्या राजीनाम्यानं भाजपसारख्या जगातल्या सर्वात मोठ्या राजकीय पक्षाला काही फरक पडत असेल तर, अन्यथा उपड्या घड्यावर पाणी. राजासिंग यांनी आपल्या पत्रात असा आरोप केला आहे की आज पक्षात काही स्वार्थी लोक निर्णय घेताना दिसत आहेत, जे बॅकडोरनी खेळी करत आहेत. हे लोक पक्षाची दिशा आणि इमेज दोन्ही बिघडवत आहेत. हे शब्द कुणा मतलबी, स्वार्थी किंवा मला काही मिळालं नाही मग हा सुद्धा वाईट तो सुद्धा वाईट असं वागणाऱ्या व्यावसायिक राजकारण्याचे नाही आहेत, तर एका निष्ठावान आमदाराचे आहेत. त्यांनी अनेकदा अनेकदा पक्षाच्या वाढीसाठी जे करायला हवं ते केलं आणि त्यातूनच अनेक वाद उद्भवलेले आहेत. तर टी राजासिंग यांनी वाद हे म्हणजे समीकरणच झालंय. मुसलमानांना अंगावर घेतलं, कोर्ट कचेऱ्यांचा ससेमिरा मागे लावून घेतलाय.
हे सगळं केलं ते हिंदुत्वासाठी. म्हणून आजही वैचारिक मतभेद राजकीय मुद्द्यावर झाले असतील, पण आपली हिंदुत्वावरची निष्ठा कायम आहे. पक्ष सोडला पण विचार नाही असं सांगत राजासिंग यांनी स्पष्ट केलंय की मी भाजपा सोडली असली तरी हिंदुत्व, रामभक्ती आणि धर्मसेवा माझ्या नसानसात भिनलेला आहे, माझ्या श्वासाश्वासात आहे. या विचारांसाठीच मी जन्म घेतला आणि हिंदुत्वासाठीच मी शेवटपर्यंत लढणार आहे. हे शब्द बरंच काही सांगून जातात. तेलंगणामध्ये ज्या सध्या जी परिस्थिती आहे निर्माण झाली आहे त्या परिस्थितीत पुढे काय होऊ शकतं, तर म्हणजे स्वतः टी राजासिंग पुढे कोणत्या दिशेनं जाऊ शकतील किंवा जाणार आहेत, कारण हा राजीनामा फक्त एका व्यक्तीचा नाही तर भारतीय जनता पक्षासारख्या देशातल्या एका बलवान अशा राजकीय पक्षामधल्या उपेक्षित कार्यकर्त्यांच्या आवाजाचं प्रतिनिधित्व करणारा हा दस्तऐवज आहे. एका बाजूला आपल्याला हे सुद्धा पाहावं लागेल की राजासिंग यांची भाजप सोडून गेल्यानंतर पुढची वाटचाल काय आणि कशी असणार आहे. ते स्वतंत्र हिंदुत्ववादी आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या समर्थकांच्या संपर्कात राहतील किंवा एखादा नवीन राजकीय पक्ष काढतील, एखाद्या विचारमूल्याधिष्ठित अशा मंचाकडे वळतील, शक्यता अनेक आहेत. पण राजासिंग यांच्यासारख्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना वेगळा निर्णय घेतला तर त्यांचा प्रवीण तोगडिया होऊ नये, त्यांची अवस्था कल्याण सिंगांसारखी किंवा राम जन्मभूमी आंदोलनातून फेमस झालेल्या विनय कटियार यांच्यासारखी होऊ नये. कारण विनय कटियार हे चाय से किटली गरम होते असं म्हटलं जायचं, तर तोगडिया, प्रवीण तोगडियांना जाणीवपूर्वक संपवलं. हा अपवाद वगळला तर कल्याण सिंग हे उत्तम उदाहरण भाजपसमोर आहे. कल्याण सिंग हे ओबीसी समाजातले होते, युपीतला एक मोठा पिछडा समाज त्यांचा समर्थक होता. पण ब्याण्णवला बाबरी पाडल्यानंतर कल्याण सिंग हे देशभरात लोकप्रिय झाले, पण त्यांनाही युपीतल्या भाजपमधल्या वर्णव्यवस्थेचा फटका बसला, त्यांना दाबण्याचा प्रयत्न झाला. उत्तरेतल्या राज्यांमध्ये आधीपासूनच असलेला दलित सवर्ण हा भेदाभेद भारतीय जनता पक्षाला ऐंशी आणि नव्वदच्या दशकात भलताच त्रासदायक ठरला होता. शेठजी भटजीचा पक्ष असं म्हणवलं जाणारा या भारतीय जनता पक्षात आलेल्या लायक पण मागास नेत्यांना, कार्यकर्त्यांना जातीवरून डावललं जात होतं काही काळ. आता कल्याण सिंगांसारखा एवढा मोठा माणूस सुद्धा त्याला अपवाद नव्हता. त्यांना आणि त्यांच्या मुलाला राजवीर सिंग याला अपेक्षित अशा मतदारसंघातून तिकीट मिळू दिलं नाही. अशोक प्रधान तेव्हा युपीतले एक मोठे तगडे असे सवर्ण नेते होते, त्यांनी राजवीरच्या विरोधात काम केलं होतं. म्हणजे जिथून राजवीरला तिकीट मिळालं होतं त्याच्या विरोधातला जो उमेदवार होता त्याला मदत केली त्यांनी.
हिंदूंमध्ये लोकप्रिय असलेल्या आणि चांगला जनाधार असलेल्या कल्याण सिंगांकडे तत्कालीन केंद्रीय नेतृत्वानं देखील दुर्लक्षच केलं हे एवढं सगळं घडत असताना. उलट त्यांच्यावरच परिवारवादाचे आरोप झाले. यातूनच त्यांनी दोन हजार नऊ साली भाजपा सोडली, स्वतःचा पक्ष काढला, समाजवादी पार्टीला पाठिंबा दिला. त्यामुळे झालं काय, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा भाजपचं उत्तर प्रदेशात काही बस्तान नीट बसू शकलं नाही आणि या काळातच कल्याण सिंग भाजप बाहेर होते. दोन हजार चौदाच्या आसपास मोदी पर्व सुरू झालं तेव्हा त्यांनी कल्याण सिंग यांचं पक्षात पुनर्वसन केलं, कारण त्यांना युपी मजबूत बांधायची होती. युपीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं एक हाती वर्चस्व निर्माण करायचं होतं. पण होतं काय, हे स्वतःमध्ये पॉवर हाऊस असलेले नेते, खास करून हिंदुत्ववादी नेते, पक्षाचं लेबल नसेल तर फारसे टिकत नाहीत बाजारात, असा एक समज आहे. राजासिंग यांच्या बाबतीतही असंच होण्याची दाट शक्यता आहे. ते मागासवर्गीय आहेत, लोधी समाजाचा त्यांना, म्हणजे ते ज्या समाजातून येतात त्या समाजाचा त्यांना पाठिंबा आहे, हिंदुत्वाच्या भूमिकेनं त्यांना राष्ट्रीय नेता बनवून टाकलंय. पण जेव्हा भाजपचं लेबल त्यांच्या पॅकिंगवरून निघेल त्यानंतर ते स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करू शकतील का, हा मोठा प्रश्न आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये तेलंगणाच काय तर महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक अशा राज्यांमध्येही राजासिंग यांना स्टार प्रचारक म्हणून भाजपनं वापरून घेतलं. पण त्यांच्याच राज्यात काही बोटचेप्या धोरणांचा अवलंब करत स्वतःला सेक्युलर बनवण्याच्या वाटेवर जर का हा पक्ष चालला असेल आणि म्हणून राजासिंग यांची पैगंबराबाबतची विधानं, कुराणावरचं विवेचन, एकंदरच या सगळ्या शांतिप्रिय जमातीबद्दलचं त्यांना असलेलं जे काही सो कॉल्ड प्रेम आहे ते वादग्रस्त ठरत असेल. कारण संघाच्याही अजेंड्यावर सध्या कट्टरतेचे मुद्दे नाही आहेत असं ऐकायला येतंय. पण टी राजासिंग सारखे इनबिल्ट हिंदुत्ववादी हे काय निवडणुकांचे मोसम बघून व आता ढग आलेत आकाशात, चला आता मोरासारखं पिसारा फुलवून नाचायला चला, तसे ते मोसम बघून काय आक्रमक विधानं करणारे नाहीयेत. स्वभावातच आहे ते बाहेर येणार. एखादा पक्ष सोयीनं हिंदुत्ववादी बनतो, सोयीनं सेक्युलर बनतो, असा हंगामी खेळ जर होणार असेल तर राजासिंग पक्ष सोडून बाहेर पडले ते एक प्रकारे योग्यच आहे, चांगलंच झालं म्हणायचं. फक्त राजकीयदृष्ट्या त्यांचा प्रवीण तोगडिया किंवा कल्याण सिंग व्हायला नको म्हणजे मिळवली. तर या राजीनाम्यानंतर काही गोष्टींवर सगळ्याच हिंदुत्ववाद्यांनी सदसद विवेक वापरून विचार करायला हवाय की भाजपमधली जी अंतर्गत गटबाजी आहे ती आता कुठल्या टोकाला जाऊन पोचली आहे आणि ते जे काही टोक आहे ते हिमनगाचं टोक आहे की खरोखर हिमालयाचं टोक आहे जे आपल्याला दिसतंय.
पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांचं मत, त्यांचा संघर्ष याचा कधी विचार केला जाणार आहे का? आता असं म्हटलं जातं की बूथ प्रमुख ते प्रदेशाध्यक्ष, आत्ताच महाराष्ट्रातले आजच महाराष्ट्रातले प्रदेशाध्यक्ष जे झालेत रवींद्र चव्हाण, ते पक्षात येण्याआधी साधे संघ स्वयंसेवक होते, मग नंतर ते अगदी बूथ प्रमुख, बूथ प्रमुख ही संकल्पना आता आली, पण त्याच लेवलचं काम करता करता हा माणूस नगरसेवक, आमदार, शहराध्यक्ष वगैरे असं बनत बनत प्रदेशाध्यक्ष या पदापर्यंत येऊन पोचला आहे, याचं कौतुकच आहे. असे अनेक लोक आहेत भारतीय जनता पक्षात, पण त्याच्या दुपटीनं असं प्रमाण आहे की पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांचं मत लक्षात घेतलं जात नाही, त्यांचा संघर्ष लक्षात घेतला जात नाही. ती संख्या फार मोठी आहे. आता जर याच्यावरती वादच घालायचा झाला किंवा याचं समर्थनच करायचं झालं तर मूळ अशा अधिकारपदाच्या जागा किती, तर तिथे त्या ठिकाणी असे असंख्य कार्यकर्ते कसे सेट केले जातील, नाही का? पण काय आहे की कुठेतरी कार्यकर्त्यांचं जे काही मन असतं ते जपणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर एखादा कट्टर समर्थक, म्हणजे हिंदुत्वासाठी अगदी तळहातावर शिर घेऊन लढणारा कार्यकर्ता जर पक्षाच्या बदलत्या भूमिकेवर नाराज असेल तर मग पक्षाची दिशाच कुठेतरी भरकटते असं नाही का वाटत तुम्हाला? खरोखर तुम्हाला काय वाटतंय? राजासिंग यांनी असा तडकाफडकी दिलेला राजीनामा योग्य आहे का, की त्यांनी संयम ठेवायला हवा होता? भारतीय जनता पक्ष म्हणजे सबर का फल मीठा होता है असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं? मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.